लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामोडी व धाडोस ग्रामपंचायत येथील पिसा वस्तीमध्ये रस्त्याचं काम हे सुरू आहे. ह्या रस्त्याचं काम तेथील उपसरपंच मनीषा दत्तू खाडे यांचे पती दत्तू खाडे यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे. दरम्यान या रस्त्याच्या कामासाठी गावातील शाळकरी विद्यार्थ्यांचा उपयोग करण्यात येत आहे. दरम्यान या सर्व संदर्भात बाल कामगार कायदा अंतर्गत उपसरपंचांचे पती दत्तू खाडे यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
खाडेवाडी येथे पेसा निधीतून सामोडी ग्रुप ग्रामपंचायतीतून अडीच लाख रुपयाची निधी मंजूर झाली असताना उपसरपंच मनीषा दत्तू खाडे यांचे पती यांनी कॉन्ट्रॅक्ट घेऊन तिथे शाळकरी मुलां मुलांचा वापर करण्यात आला. यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल होण्यात यावा अशी गावकऱ्यांची म्हणणं आहे आणि यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही पुढचं निवेदन हे मंत्रालयापर्यंत पोहोचू, अन्यथा यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
दरम्यान शाळेतील विद्यार्थी ह्या रस्त्याच्या कामासाठी कामाला लावल्यामुळे जिल्हा परिषदेच्या वतीने कारवाई करण्यात यावी, तसेच स्थानिक पोलिसांनी सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान शिवनाथ खाडे आणि गावकऱ्यांनी या सर्व कारभाराची पोलखोल केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.